नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. यावर्षी वटपौर्णिमा ही दहा जूनला आहे. वटपौर्णिमेला सुवासिनी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाला सूत गुंडाळत सात प्रदक्षिणा मारतात. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे, आपल्याला अखंड सौभाग्य मिळावे, घरामध्ये भरभराट व्हावी, सुख समृद्धीमध्ये वाढ व्हावी, संपूर्ण घराची प्रगती व्हावी यासाठी सुवासिनी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून प्रार्थना करतात. सुवासिनी महिलांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना सूत गुंडाळत असताना काही मंत्र म्हणणे आवश्यक आहे. हे मंत्र म्हटल्याने आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभते, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. तर आपण सूत गुंडाळत असताना कोणता मंत्र म्हणावा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळावे याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आज ही स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. पतिव्रता स्त्री कशी असावी याचा सावित्री हा आदर्श मानला जातो. तिची स्मृती सर्व भारतीय स्त्रियांनी दीर्घकाळापासून जागृत ठेवली आहे. वड हे देवतुल्य झाड आहे, त्याचबरोबर ते आपले राष्ट्रीय वृक्ष आहे. वड हे बहुगुणी आहे, त्यामुळे वडाच्या झाडाची पूजा करणे हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते. मंगळवार दिनांक दहा जूनला वटपौर्णिमा आहे. तर या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटापर्यंत आहे. या शुभ वेळेत आपण वडाच्या झाडाची पूजा करावी. वडाच्या झाडाची षोडोपचारे पूजा केल्यानंतर आपण वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारायची आहेत. सूत गुंडाळत असताना आपण काही मंत्र म्हणणे आवश्यक आहे. सावित्री ब्रह्मावादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्यनाम पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र सहितस्य ते अवियोग तथा स्माक भूयात जन्म जन्मानी. हा मंत्र तुम्ही वडाला सूत गुंडाळत असताना म्हणायचा आहे. त्याचबरोबर पुढील नामजपही करायचा आहे. वटामुले स्थितो ब्रह्मा वटामध्ये जनार्दना वटाग्रे तू शिवो देवा सावित्री वट संस्थिता. हा नामजपही आपण करायचा आहे. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे, आपल्याला अखंड सौभाग्य मिळावे, त्याचबरोबर आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. वडाला सूत गुंडाळून झाल्यानंतर आपण पाच सुवासिनींची गव्हाने व आंब्याने ओटी भरायची आहे. सायंकाळी आपण सुवासिनींसह सावित्रीच्या कथेचे सामुदायिक वाचन करायचे आहे. आपल्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने आपण उपवास सोडायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.